तर hey guys, welcome to my vlog. तर आज आपण चाललेलो आहोत रोहाला. रोहाचे आराध्य दैवत श्री धावीर महाराज, त्यांच्या मंदिरात आपण दरवर्षी जातो. रोहाला होतो तेव्हा दररोज जायचो. आता अलिबागला आल्यामुळे जायला भेटत नाही. तर तिथे देवी असते, तिला पण पाया पडतो, महाराजांना पण पाया पडून येऊ. आणि नंतर मग रोडची देवी आहे, गावदेवी, तिला पाया पडू आणि नंतर मग येऊ. आजचा दुसरा दिवस पाया पडायला जायचा. तर चलो बघा, ब्लॉगला कंटिन्यू राहा. आता फायनली आपण रोहाला पोचलोच. आता धावीर महाराजांचं दर्शन घेऊ. तर बघा आपला धावीर महाराजांचं मंदिर आणि महाराजांना तुम्ही पण ऑनलाईन दर्शन घ्या. तर चला बघा, व्ह्यू बघा. दरवर्षी मस्त सजवतात, ह्या वर्षी पण मस्त सजवलंय. पूर्ण पूर्ण मंदिर सजवतात मस्तपैकी.
फायनली आपण एंट्री केले. धावीर महाराजांच्या भेटीला आपण आलो. दरवर्षी येतो, यावर्षी पण आलो. तर आता बघूया आतमधनं. इथं आल्यावर परत असं सारखं इथंच यावं असं वाटतं. आता पप्पा इथं प्रसाद देतात, दरवर्षी आम्ही प्रसाद देतो. आता इथं प्रसाद दिल्यानंतर आतमध्ये जातो देवळात. आणि जेव्हा धावीर पालखी भरते ना, तेव्हा इकडं पूर्ण सगळीकडे असे म्हणजे पब्लिक असते. ते हा पूर्ण पॅसेज वगैरे इकडे स्टेज वगैरे म्हणजे आपलं बसायला बाल्कनी वगैरे करून ठेवतात. हे पूर्ण गर्दी असते आणि इकडे ढोल ताशा पथक वगैरे सगळे असतात. जेव्हा धावीर पालखीला येईन तेव्हा पण ब्लॉग शूट करीन, टाईम भेटला तर, नाहीतर मग शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा. आता चाललो आपण, आता डायरेक्ट रोडला जाऊ आपण, रोडची भवानी देवीला पाया पडायला. आता इथे झालं धावीर मंदिरातला.
तर गाईज, आता आपण रोड गावात एंट्री केली. ही आहे ती रोड गावची देवी आणि आता आपण एंट्री केली आतमध्ये. नंतर देवळात दाखवतो कसं काय आहे ते. आणि मकरंदादाचं घर. तर मंडळी, आता आपण पोचलेलो आहोत रोड गावात भवानी मातेच्या मंदिरात. आता इथं ओटी वगैरे भरू. मम्मीने ओटी घेतलं आहे. दरवर्षी इथं येतो, मग अलिबागला गेलो तरी पण मग आता इथं यायलाच लागतं, कारण का दरवर्षी यायचो मग येतो. आपल्यासोबत मकरंद दादा आला आहे आपला. आज त्याची पण सुट्टी आहे. सुट्टी म्हणजे नाईटला गेलेला. आता देऊळ बघा आतनं कसं आहे, मस्त आहे देऊळ पण, देवी पण मस्त आहे.
देऊळ चमचमतंय, तुझं देऊळ चमचमतंय.
हे इथं नवीन केलंय, मी यावर्षी बघते आता. गाईज, देवीचा लुक बघा, एक नंबर आहे, म्हणजे मस्त सजवलंय पण मस्त.
A few moments later.
आता आपण आलेलो आहोत बेलोशीला, वाडीवर मंदिर आहे. तर तिथं आता पाया पडू, ओटी वगैरे भरू आणि नंतर मग डायरेक्ट बेलोशी गावातली जी देवी आहे ना तिला पाया पडायला जाऊ आणि नंतर मग अंदोशीला. आता इथं पाया पडू, तर चला बघा. अंदोशीला पण जायचं होतं. आता बेलोशीच्या देवीला पाया पडून डायरेक्ट अलिबागला जाऊ, कारण का तिथं सोलरवाले आलेत, मग ते जरा काम म्हणून मग उद्या अंदोशीच्या देवीला जाऊ. आता ते बेलोशीला आलो आलो म्हणून मग बेलोशीच्या देवीला पाया पडून जाऊ. चला.
Few moments later.
मंडळी, नाही नाही बोलून अचानक परत प्लॅन फिसकटला आणि परत चेंज झाला की जाऊया अंदोशीला पण, देवांना पण पाया पडू आणि गावदेवीच्या इथं पण पाया पडू, ओटी भरू तिथं. तर आता परत आलो अंदोशीला, कारण का त्या सोलरवाल्यांना मॅनेज केलं कॉलवरच. आता अंदोशीला गावदेवीच्या मंदिरात चाललोत. तर बघा, इथं आपलं गणपती विसर्जन होतं, गावातलं तळं आहे. हे अंदोशी गावातलं गावदेवी मातेचं मंदिर आहे आणि ते तिकडं दिसतंय ना ते पण अंदोशी गावातलं ओंकारेश्वर महाराजांचं मंदिर आहे. तिथं तिथली पण पालखी असते, इथली पण पालखी असते. तर आता आपण देवळात जाऊ, चलो. काही जे आपल्या गावातलं म्हणजे आपल्या गावातलं एक गावदेवी मंदिर आहे. आपली गावदेवी माऊली वगैरे भरले मम्मी. आता लास्ट स्टॉप पोचलो डायरेक्ट आपल्या गावात. आता गावात देवांच्या इथं पाया पडायचा आणि डायरेक्ट थेट आपल्या अलिबागला जायचा. तर आता चला, आमचे देव पण बघा तुम्ही कसे आहेत ते. आता कोण नाही, सुकसुकाट आहे. गाईज, आता घरी आलो. आजचा सेकंड डेचे जेवढ्या ठरलेलं तेवढं पूर्ण झालं आहे. तो आता इथं व्लॉग एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय.